महायुती सरकारमधल्या कलंकित मंत्र्यांची हकालपट्टी करून महाराष्ट्राची होत असलेली बदनामी थांबवावी, यासाठी आज शिवसेना (उद्धव बाळासाहेब ठाकरे) पक्षाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज पार्क येथे घेण्यात आलेल्या राज्यव्यापी महाराष्ट्र जन आक्रोश आंदोलनात पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी भ्रष्ट महायुती सरकारला धारेवर धरले. यावेळी युवासेना प्रमुख शिवसेना नेते आमदार आदित्य ठाकरे, शिवसेना नेते सुभाष देसाई, शिवसेना नेते दिवाकर रावते, शिवसेना नेते सचिव विनायक राऊत, शिवसेना नेते आमदार ॲडव्होकेट अनिल परब, शिवसेना नेते आमदार भास्कर जाधव, आमदार सुनील प्रभू तसेच शिवसेना उपनेते, सचिव, आमदार, विभाग प्रमुख आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते. याचप्रमाणे महाराष्ट्र सरकारच्या कलंकित व भ्रष्टाचारी मंत्र्यांची हकालपट्टी करण्यासाठी, जनतेच्या न्याय हक्कांसाठी, अन्यायाचा प्रतिकार करण्यासाठी ठाण्यातील डॉ. बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ महाराष्ट्र जन आक्रोश आंदोलन मोठ्या संख्येने पार पडले. या आंदोलनात शिवसेना (उद्धव बाळासाहेब ठाकरे) पक्षाचे ठाणे जिल्हा प्रमुख श्री. केदार दिघे, ओवळा माजिवडा संपर्क प्रमुख श्री. नरेश मणेरा तसेच ठाणे जिल्ह्यातील शिवसेना पक्षाचे पदाधिकारी, शिवसैनिक, युवा सैनिक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवसेना उबाठा गटाचे हे आंदोलन माजी खासदार राजन विचारे यांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलन अतिशय आगळ्या वेगळ्या पद्धतीने साकारण्यात आले. या आंदोलनामध्ये भ्रष्ट नेत्यांची भूमिका प्रत्यक्षात साकारण्यात आली. चड्डी बनियन, हातात सिगारेट व पैशाने भरलेली बॅग तसेच टॉवेल बनियन व हातात नाचलेली आमटी घेऊन ही कलाकार मंडळी प्रत्यक्षात अवतरली होती. देशात शेतकरी हवालदिल असताना शेतकरी मंत्री मात्र रमी खेळण्यात दंग आहे. काही मंत्री कॅन्टीनमध्ये मारामारी करण्यात दंग आहे, तर काही जमलेले पैसे सिगारेटचा धूर सोडत मोजण्यात दंग आहेत. अशा या भ्रष्ट मंत्र्यांच्या विरोधात ठाण्यामध्ये हजारोंच्या संख्येने तरुण मंडळी आज सरकारच्या विरोधात रस्त्यावर उतरली.